नमस्कार मंडळी, आज मी एक वेगळा व्हिडिओ तुमच्यासमोर आणत आहे आणि ते म्हणजे मी Oriflameचे काही प्रोडक्ट्स ऑर्डर केले होते. तर म्हटलं त्याच्याबद्दल तुम्हाला थोडीशी इन्फॉर्मेशन देते, काय काय प्रोडक्ट्स मी ऑर्डर केले आहेत आणि ते कसे आहेत. तर चला आता मी हे अनबॉक्सिंग करते आहे. ऑलरेडी रियांशने थोडा बॉक्स ओपन केलेला आहे इथे. तर आता अजून बॉक्स ओपन करायचा आहे तरी थोडा, तर ओपन करून घेते पटकन आणि मग तुम्हाला आतले मी प्रोडक्ट्स दाखवणार. तर पहिले तर अशा प्रकारे बॉक्स येतो, असा बॉक्स येतो Oriflameचा. आणि खूप जास्त प्रोडक्ट्स नाही मागवलेत मी, थोडेसेच मागवलेत, त्यामुळे छोटा बॉक्स नाही तर मग मोठे मोठे बॉक्सेस पण येतात. तर पहिले मी दुसरीकडे बसले होते, पण आता मी इथे बेडरूममध्ये आले. पहिले हॉलमध्ये बसले होते, पण तिकडून खूप आवाज येत होता पोरांचा, पोरं खूप खेळतायत खालती. तर म्हटलं चला आपण आत जाऊयात. तर सगळ्यात पहिले तर बॉक्स ओपन केलाय. तर मी इथे बसले आहे आता बेडवरती आणि एक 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 प्रोडक्ट्स मी तुम्हाला दाखवते, एक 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 प्रोडक्ट्स मी ओपन करते. तर अशा प्रकारे बॉक्स आहे, आपण ओपन केल्यानंतर असा, आणि यामध्ये हे बिल येतं Oriflameकडून. तर हे बिल आहे आणि त्यानंतर असा अशा प्रकारे कॅरी बॅगमध्ये पॅक करून पाठवतात. म्हणजे कोणतं प्रोडक्ट्स लीक बॉक्स जरी तो फाटला वगैरे तरी प्रोडक्ट्स आतले छान राहतात. तर ह्यांचं पॅकेजिंग खरंच खूप छान असतं, एकदम व्यवस्थित पॅकेजिंग असतं आणि ह्यामध्ये हे सगळे प्रोडक्ट्स आहेत. तर त्याच्यासोबतच एक कॅटलॉग पण आलेला आहे. हे कॅटलॉग आपल्याला रिसीव्ह होतं आपल्या ऑर्डरसोबत. ज्या महिन्याचा आपण ऑर्डर प्लेस केलेली असते त्या महिन्याचा कॅटलॉग आपल्याला रिसीव्ह होतो. ॲक्च्युली पहिले आहे ना, जर समजा आता एप्रिल महिन्यात आपण ऑर्डर केलेली आहे तर मे महिन्याचा कॅटलॉग आपल्याला ॲडव्हान्समध्ये रिसीव्ह होत होता. पण आता तसं नाही आहे. आता हे त्यांचा सेम मंथचा कॅटलॉग ते आपल्याला पाठवून देतात आणि त्याच्यात पण ऑप्शन असतो ऑर्डर करताना, जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण कॅटलॉग ठेवू शकतो, ऑर्डरमध्ये घेऊ शकतो. अदरवाईज नाही घेतलं तरी तिकडे डिलीटचं ऑप्शन येतं, ते आपण डिलीट करून तो प्रोडक्ट आपल्याला नको आहे असं पण सांगू शकतो आणि आपण तो प्रोडक्ट नाही मागवायचा. मग पण मला पाहिजे होतं एक कॅटलॉग माझ्याजवळ, कारण माझं कॅटलॉग नव्हतं एक सुद्धा, तर थोडंसं प्रोडक्टबद्दल माहिती कळते म्हणून मी एक कॅटलॉग ऑर्डर केला होता हा. तर हा आहे एप्रिल मंथचा कॅटलॉग आणि इथे लिहिलेलं असतं catalogue zero four two thousand and twenty five, म्हणजे हा झिरो फोर म्हणजे एप्रिल महिन्याचा हा कॅटलॉग आहे. तर कॅटलॉग पण ह्यांचा खूप छान आहे, पाहू शकता एकदम छान, पेजेस वगैरे पण एकदम छान. असे सगळ्या प्रोडक्ट्सची ह्याच्यामध्ये जेवढे जेवढे त्यांचे सगळे प्रोडक्ट्स आहेत ना तेवढे सगळी इथे इन्फॉर्मेशन असते. आणि ऑफर प्रोडक्ट्स बॅक साईडला असतात, म्हणजे ज्याच्यावरती जास्त प्रमाणात ऑफर असते ना असा प्रोडक्ट लास्टला देतात. प्रत्येक महिन्यात एक तरी असा प्रोडक्ट असतो ज्याच्यावरती त्यांचा ऑफर असते. म्हणजे आता या मंथमध्ये आहे फेसवॉशवरती ऑफर, पाहू शकता. तीन फ्लेवरचे फेसवॉश येतात त्यांचे. एक हा I think नीमचा आहे, त्यानंतर स्ट्रॉबेरी आणि पोमोग्रेनेट असे तीन फ्लेवरचे फेसवॉश येतात. फेसवॉश पण खूप छान आहेत आणि क्वांटिटी पण म्हणजे इनफ आहे. वन फॉर्टी नाईनच्या मानाने खूप छान आहे क्वांटिटी पण, फिफ्टी एम एलचं येतं. आणि हे त्यांचे सगळे प्रॉडक्ट्स.
तर अशा प्रकारे हा बॉक्स येतो. तर सगळ्यात पहिले तर मी काय काय ऑर्डर केलेलं आहे ना ते मी तुम्हाला दाखवणार. आणि मी काही खूप जास्त ऑर्डर केलेलं नाही आहे, थोड्या थोड्याफार लिपस्टिक्स ऑर्डर केल्या आहेत, एक पावडर ऑर्डर केली आणि कॉम्पॅक्ट वगैरे ऑर्डर केलेलं आहे. तर हे आहे त्यांचं पॅकेजिंग, अशा प्रकारे मला रिसीव्ह झालं आहे. Happiness your way Oriflame. आणि ही Oriflame ही स्वीडन कंपनी आहे. तर आता मी इथे तुम्हाला एक एक प्रोडक्ट बॉक्समध्येच ठेवते आणि दाखवते. ओ, पडली एक लिपस्टिक माझी. ही आहे टाल्कम पावडर Oriflameची. ही अशा प्रकारे येते टॅल्कम पावडर. खूप छान आहे, एकदम मस्त आहे, रिफ्रेशिंग आहे. आणि मेन म्हणजे फ्रेग्रन्स आहे ना त्याचा, तुम्हाला सांगते जवळजवळ सेवन टू एट आवर्स तरी छान राहतो त्याचा फ्रेग्रन्स. खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं. आणि मी आहे ना यावेळेस रोज फ्लेवरची ऑर्डर केलेली आहे. तर त्याच्यामध्ये सँडल पण येतं आणि एक अजून कूल मिंट करून असा एक फ्लेवर येतो. तर ते दोन्ही पण मी यूज केलेले आहेत. आणि हे रोज फ्लेवर यावेळेस मी हा ऑर्डर केला आहे. त्यानंतर हे आहे कॉम्पॅक्ट, ही आहे कॉम्पॅक्ट. तर हे पण खूप छान क्वांटिटी आहे, इनफ क्वांटिटी आहे आणि क्वालिटी पण खूप छान आहे. पाहू शकता आतमध्ये ह्याला एक प्लास्टिक आहे वरतून, बघा हे प्लास्टिक आहे, बघा दिसतंय का प्लास्टिक. आणि त्याच्यावरती हे असं कॉम्पॅक्टवरती हे प्लास्टिकने त्यांनी कव्हर केलेलं आहे आणि त्याच्यासोबतच त्यांचा हे येतो कॉम्पॅक्ट लावण्यासाठी एक, आणि मिरर येतो मागे, बॅक साईडला मिरर येतो एक. तर हे आहे त्यांचं कॉम्पॅक्ट पावडर. हा डेलीसाठीचा आहे, डेली यूज करण्यासाठीचा कॉम्पॅक्ट आहे. ह्याच्यामध्ये थोडेसे हाय रेंजमध्ये पण येतात, जे की पार्टी वेअर, आपण कुठे पार्टीसाठी लग्नासाठी वगैरे कुठे जाणार असू तर ते यूज करू शकतो. पण हा मला डेलीसाठी मी घेतलेला आहे, डेली यूज करण्यासाठी. सो हा काहीतरी टू फोर्टी नाईनचा येतो. छान आहे, मला तरी हा पर्सनली खूप आवडतो. त्यानंतर नेक्स्ट प्रोडक्ट मी दाखवणार आहे ते म्हणजे फाउंडेशन. आणि हे जे फाउंडेशन आहे ना हे सुद्धा डेली यूज करण्यासाठी मी ऑर्डर केलेलं आहे. ऑलरेडी माझ्याकडे Oriflameचं एक फाउंडेशन आहे, जे की म्हणजे मी कुठे ऑकेजनली जात असेल बाहेर पार्टीला किंवा लग्नात वगैरे किंवा अजून कुठे मला असं छान मेकअप करून जायचं असेल तर तेव्हा मी तो यूज करते. पण हा जो कॉम्पॅक्ट आहे ना, सॉरी फाउंडेशन आहे ना, हा मी डेली म्हणजे कुठे समजा मला बाहेर वगैरे जायचं असेल तर छोट्या म्हणजे बोलतो ना आपण कोणाला भेटण्यासाठी किंवा मग गावी जायचं असेल वगैरे, तर मग तेव्हा मी हा फाउं फाउंडेशन यूज करते. ह्याच्याने बऱ्यापैकी पोर्स वगैरे क्लिअर दिस काहीच दिसत नाही, पूर्णपणे ब्लर होतात. तर हा पण फाउंडेशन खूप छान आहे. फोर फोर्टी नाईनला समथिंग आहे हा. आणि ह्याचं किती एम एलचा आहे हा, तर थर्टी एम एलचा आहे हे, थर्टी एम एलचा आहे हा फाउंडेशन आणि खूप छान आहे. दाखवते तुम्हाला थोडासा ओपन करून, बघू शकता इथेच दिलेला आहे. ॲक्च्युली खूप जास्त आलं माझ्या हातावरती, एवढं पण नाही घ्यावं लागत. आणि हा मी माझ्या स्किनला सूट होईल असा मागवलेला आहे. ह्याच्यामध्ये पण तीन शेड्स येतात. हे बघा, एकदम स्मूथ आहे आणि ह्याच्या मॉइश्चरायझर पण ह्याच्यासोबत ॲड असतं, त्याच्यामुळे ना मॉइश्चरायझर आपण नाही लावलं, डायरेक्ट हे अप्लाय केलं तरी चालतं, अजिबात फुटत नाही, काय नाही, एकदम छान आहे, शायनी पाहू शकता. दाखवते तुम्हाला, स्प्रेड व्यवस्थित केलेलं नाहीये, बघू शकता इफेक्ट. हा हात बघा आणि हा हात बघा, किती डिफरन्स दिसतोय, क्लिअर डिफरन्स. इतकं छान आहे ना, स्मूथ एकदम. फेसवरती तर खूप छान स्प्रेड होतं ते, जवळून दाखवते. आणि हा हात बघा, एकदम छान आहे हा. तुम्ही खरंच जर फाउंडेशन कोणी बिगिनर वगैरे असेल, त्यांनी ज्यांना फाउंडेशन कुठला सूट होत नसेल तर त्यांनी हा ट्राय करा, खरंच हा खूप छान आहे. मला तर वाटते माझा हा जवळजवळ मी हे दहा ते पंधरा वेळा यूज म्हणजे झालेले आहेत माझे असे पाऊच हे, इतकं छान आहे हे, खूप छान आहे. म्हणजे असे व्हिडिओज वगैरे असे बनवतात कोणी यूट्यूबर्स, छोटे छोटे व्हिडिओज, शॉर्ट्स किंवा डेली रुटीनमधले जे व्हिडिओज दाखवत असतात त्यांच्यासाठी पण हा खूप छान आहे. मी ज्या दिवशी हा यूज करेन त्या दिवशी मी तुम्हाला सांगणार व्हिडिओमध्ये सुद्धा की मी आज हा फाउंडेशन यूज केलेला आहे, तर तुम्ही डिफरन्स पण बघू शकता. आजचा माझा फेस आणि तो व्हिडिओमधला फेस तुम्ही पाहू शकता. तर हा झाला फाउंडेशन, हा झाला कॉम्पॅक्ट आणि हे झाली टाल्कम पावडर. तर आता माझ्याकडे आहेत सगळ्या लिपस्टिक्स. तर या माझ्याकडे लिपस्टिक्स आहेत एवढ्या, ती आहेत बघते हां, दोन चार सहा दहा बारा चौदा, चौदा लिपस्टिक्स आहेत. आणि आता तुम्हाला वाटेल की मी एवढ्या चौदा लिपस्टिक माझ्यासाठीच ऑर्डर केलेल्या आहेत, तर एवढ्या का ऑर्डर केलेल्या आहेत? तर नाही, मला ह्या दुसरा अजून कोणाला तरी द्यायच्या सुद्धा आहेत. मला माझ्या फॅमिली मेंबर्समध्ये ह्या लिपस्टिक द्यायच्या आहेत, सो त्यासाठी मी ह्या एवढ्या ऑर्डर केलेल्या आहेत. ह्या माझ्यासाठी नाही आहेत, ह्यातल्या फक्त दोन माझ्या आहेत, बाकी मला ह्या शेअर करायच्या आहेत माझ्या फ्रेंड्सना, माझ्या फॅमिलीला, फॅमिलीमध्ये. तर म्हणून ह्या एवढ्या तुम्हाला दिसत आहेत. आणि ह्या पण ह्याच्यामध्ये हे जे आहेत ना पिंकवाले जे दिसत आहेत ना, एक मिनिट, हे पिंक आणि रेड असे दोन दिसत आहेत. तर ह्या ज्या लिपस्टिक आहेत दोघांच्या प्राईस सेम आहेत, क्वांटिटी पण सेम आहे आणि क्वालिटी पण सेम आहे दोघांची. तर ही जे आहेत ना ह्या शायनी आहेत आणि ह्या आहेत ह्या मॅट फिनिश आहेत. तर ह्या पण मी ऑर्डर केलेल्या आहेत सात, या सात आहेत आणि या सात आहेत. तर हे पण काहीतरी आहे ना टेन एम एलची, नाही सॉरी टू पॉईंट फाईव्ह ग्रामची येते ही लिपस्टिक. दाखवते, बघू शकता.
ही शायनी आहे, मॅट फिनिश नाही आहे. खूप छान लिपस्टिक येतात आणि स्मेल पण एकदम फ्रुटी स्मेल येतो. आणि हा शेड आहे बबली वाईन, याचं नाव आहे बबली वाईन. आणि ही झाली शायनीत आणि ही आहे मॅट फिनिश. तर ही पण दाखवून देते, पाहू शकता. ही माझी फेवरेट आहे, one of my favourite lipstick. तर ही आहे मॅट लिपस्टिक, याच्यावरती नाव हां मॅग्नेटिक मजेंटा. तर ही आहे मॅग्नेटिक मजेंटा आणि हीच लिपस्टिक मी डेली यूज करते. ही लिपस्टिक मला माझ्या फेसला वगैरे ही सूट करते, त्याच्यामुळे हा शेड मी मॅग्नेटिक मजेंटा प्रत्येक वेळेस ऑर्डरमध्ये हा टाकत असते शेड, कारण मला हा सूट करतो आणि मला हा आवडतो, माझा फेवरेट आहे एकदम. आणि मॅट लुक देतो आणि तीन ते चार तास ही ही लिपस्टिक आपल्या लिप्सवरती राहते आरामशीर, पण त्याच्यापेक्षा जास्त वेळ राहत नाही. ही लॉंग लास्टिंग ही नाही आहे, ही डेली यूज करण्यासाठी आहे, पण लॉंग लास्टिंग ही अजिबात नाही आहे. फक्त ही थ्री टू फोर आवर्स आपल्या लिप्सवरती दिसून येते, त्याच्यापेक्षा जास्त ही राहत नाही. पण मला ही पर्सनली खूप आवडते, खूप जास्त. आणि बाकी वेगळ्या वेगळ्या शेड्स आहेत, तर आता मी पटापट दाखवून देते. ही पण बबली वाईनच आहे. ही आहे अर्थी ब्राऊन, अर्थी ब्राऊन पाहू शकता. ही पण खूप छान शेड आहे अर्थी ब्राऊन, एकदम ब्राऊन कलर आहे. थोडासा मला वाटतं व्हिडिओमध्ये कलर वेगळा दिसतोय, पण हा पूर्ण totally brown, chocolate brown colour कसा असतो तसा ब्राऊन कलर आहे हा. हा पण शेड खूप छान आहे, खूप छान आहे. मी दाखवते लावून, दिसतोय का I don't know, पाहू शकता ब्राऊन कलर आहे, प्रॉपर ब्राऊन कलर आहे. तर ह्याच्या पण मी चार लिपस्टिक ऑर्डर केल्या होत्या अर्थी ब्राऊनच्या. ही पण अर्थी ब्राऊन आहे, अर्थी ब्राऊन, मजेंटा, अर्थी ब्राऊन. या अर्थी ब्राऊनच्या चार लिपस्टिक ऑर्डर केल्या होत्या मी. आणि ही आहे सासी रेड, पाहू शकता एकदम रेड, म्हणजे असा टमॅटो रेड कसा असतो तसा आहे हा सासी रेड, खूप छान ही पण शेड. त्यानंतर नेक्स्ट वन पंच पिंक, ही एकदम लाईट पिंक येते, पंच पिंक. ज्याला कोणाला लिपस्टिकची सवय नसेल, जो जास्त लिपस्टिक यूज करत नसेल त्याच्यासाठी आहे ही खास. तो आपल्या लिप्सना टोटल मॅच होते हा कलर, असं वाटतच नाही की लिपस्टिक लावलेली आहे. खूप छान आहे रोजी पिंक. ऑफिसमध्ये, कॉलेजमध्ये वगैरे गर्ल्सना ही लिपस्टिक खूप छान आहे. हा पण दाखवते मी, ही बघा वरची रोजी पिंक, नाही sorry punch pink, punch pink. आणि ही आहे रोजी पिंक. ऑलमोस्ट सेम आहे दो दोन्ही, थोडासा डिफरन्स आहे दोघांमध्ये, दाखवून देते. हा आहे रोजी पिंक आणि हा आहे पंच पिंक. हा जो पंच पिंक आहे हा जास्त हा जास्त डार्क आहे, हा थोडा डार्क आहे compare to rosy pink. Rosy pink एकदम लाईट आहे.
हा आहे रोजी पिंक, खाली मी लावले बघा. त्यानंतर ही आहे क्रॅनबेरी रेड, क्रॅनबेरी रेड. तर ही क्रॅनबेरीसारखाच कलर आहे, रेड, डार्क रेड एकदम बोलतो ना, लाईक मरून, माझ्या ड्रेसचा कलर आहे त्याप्रमाणे. ही पण मी तुम्हाला दाखवते, पाहू शकता वरची क्रॅनबेरी रेड. तर एवढ्या ह्या लिपस्टिक्स आहेत, चौदा लिपस्टिक्स आहेत. तर ह्या त्या दोन फक्त माझ्या आहेत, बाकी मला त्या द्यायच्या आहेत, सो म्हणून त्या एवढ्या आहेत चौदा. तर असा आहे ओ Oriflameचा हा हॉल, सिम्पल आणि ऑनेस्ट रिव्ह्यू दिलेला आहे मी सगळ्या ह्याचा. कुठले प्रॉडक्ट्स खरंच खूप छान आहेत आणि कुठले प्रॉडक्ट्स मला एवढे नाही आवडत, ज्याचे म्हणजे लॉंग लास्टिंग नाही आहेत वगैरे, जे मी काय सांगितलं ते जे आहे ते ऑनेस्टली सांगितलेलं आहे तुम्हाला. आणि ही खरंच टाल्कम पावडर जी आहे ती खरंच यूज करून बघा. बाकीच्या तुम्ही बाहेरच्या जे काही प्रोडक्ट्स आहेत ते यूज करणं सोडून द्या, ही खूप छान आहे टाल्कम. त्यानंतर हा फाउंडेशन तर बेस्ट अँड बेस्ट आहे फाउंडेशन, आणि कॉम्पॅक्ट तर माझा फेवरेटच आहे. तर बस एवढेच प्रोडक्ट्स मी ऑर्डर केले होते आणि असा होता हा छोटासा व्हिडिओ. तर तुम्हाला ह्यापैकी कोणते प्रोडक्ट्स जास्त आवडले आणि तुम्ही पण Oriflameचे प्रोडक्ट्स यूज करता का, तुम्हाला कसे वाटतात हे मला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही नक्की सांगा. मला ते पण जाणून घ्यायला खरंच खूप आवडेल आणि मी ऑनेस्ट रिव्ह्यू देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून पण मी Oriflameचे प्रोडक्ट्स काही यूज केलेले आहेत, लाईक फ्रूट फूट क्रीम वगैरे, त्यानंतर स्क्रब, त्याच्यानंतर सोप वगैरे यूज केलेले आहेत, मॉइश्चरायझर यूज केलेले आहे, फेस क्रीम यूज केलेले आहेत, सनस्क्रीन यूज केलेला आहे. असे बरेचसे प्रोडक्ट मी यूज केलेले आहेत Oriflameचे आणि सगळे खूप छान आहेत. मला सगळ्यांचे रिव्ह्यूज खूप छान भेटत आहेत, ज्यांना कोणाला पण मी देते त्यांच्याकडून सुद्धा. तर मला पर्सनली हे प्रोडक्ट्स आवडतात. थोडे कॉस्टली आहेत पण त्याची क्वालिटी तशी आहे, तर छान आहेत. तुम्ही पण कोणी ऑर्डर करणार असाल तर नक्की करा. एवढे जे मी प्रोडक्ट्स तुम्हाला दाखवलेले आहेत, जेवढे मी आता ऑर्डर केले तेवढंच मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर छान आहेत प्रोडक्ट्स. तर चला मंडळी, हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूयात आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. बाय.